डाव्या चळवळीचा इतिहास असलेल्या अकोले तालुक्यात उजव्या विचारसरणीचा विकास कसा झाला हे खुद्द नेत्यांनाही समजले नाही. यशवंतराव भांगरे यांच्यानंतर तालुक्यात सलग 5 दशके मधुकरराव पिचड यांनी राज्य केलं. एकदा 1967 साली हा तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या ताब्यातही गेला. कॉम्रेड BK देशमुखांनी येथे विजय मिळवला. परंतु तालुक्यात खरे युद्ध रंगले ते भांगरे पिचड यांच्यातच. याच डावीकडून उजव्या कुशीवर सरकलेल्या या तालुक्यात पुन्हा गेल्या 2 टर्म राष्ट्रवादीची सत्ता राहिली. आता आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत सत्ता करण्याच्या सरीपाटातील दुसरी व तिसरी पिढी बाह्य सावरून उभी आहे. आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड, युवा नेते अमित भांगरे यांच्यासह मारुती मेंगाळ, सतीश भांगरे, जालिंदर वाकचौरे असे सगळेच व्यूहरचनेत दंग आहेत. नेमकं काय होईल अकोले तालुक्यात, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या वेळी म्हणजेच 2017मध्ये अकोले पंचायत समिती निवडणुकीत पिचड राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या पक्षाने 4, शिवसेनेचे 4 व भाजपचे 4 सदस्य निवडून आले होते. त्यावेळी पिचड यांनी शिवसेनेच्या एका गटाला बाजूला ठेवण्यासाठी शिवसेनेचाच एक गट फोडून त्याला पाठिंबा दिला होता. त्यावेळी सेनेचाच सभापती व उपसभापती झाले होते. त्यानंतर राजकीय घटनाक्रम बदलला व 2019च्या निवडणुकीत वैभव पिचड हे भाजपत गेले. त्यावेळी त्यांच्यासोबतच राष्ट्रवादीच्या 4 पैकी 3 सदस्यांनीही भाजपचा रस्ता धरला. या राजकीय बदलाबदलीत भाजपचे पूर्वीचे 4 व पिचडांबरोबर आलेले राष्ट्रवादीचे 3 असे 7 सदस्य झाले व 7 विरुद्ध 5 अशा मतदानाने पंचायत समिती ही भाजपच्या हातात गेली. आमदार लहामटे, बाजीराव दराडे यांना सत्तेपासून दूर ठेवण्यात पिचड यशस्वी झाले. गेल्या 5 वर्षात तालुक्याचे राजकारण पुन्हा बदलले. ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांचे निधन झाले. त्यापूर्वी पिचडांच्या हातून अनेक सत्ता गेल्या. शिवाय गेल्या विधानसभा निवडणुकीतही आमदार किरण लहामटे दुसऱ्यांदा दणदणीत विजयी झाले. राज्यात भाजप, शिवसेना, शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गटाची सत्ता आली. तालुक्यातही या तिन्ही पक्षांची ताकद मोठी आहे. आमदार किरण लहामटे, बाजीराव दराडे, मारुती मेंगाळ, जालिंदर वाकचौरे अशी पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या फळीतील सर्व जातीच्या नेत्यांची फौज आपापली ताकद आजमावते की एकत्र लढते एवढाच काय तो ट्विस्ट राहणार आहे. दुसरीकडे शरद पवार गटाचे युवा नेते अमित भांगरे, माजी आमदार वैभव पिचड हेही आपली ताकद दाखविण्यासाठी तालुक्याच्या रिंगणात उतरणार आहेत. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी यंदा अकोले आणि पाथर्डी या दोनच तालुक्यात गट आणि गण वाढलेले नाही. पाथर्डी तालुक्यात गट आणि गणांची रचना आहे तशीच आहे. मात्र अकोले तालुक्यात झिगझॅग पद्धतीमुळे धामणगाव पाट गटाऐवजी धुमाळवाडी असे गटाचे नाव झाले आहे. सातेवाडीऐवजी पडाणे असे गटाचे नाव करण्यात आले आहे. 2022 साली काढण्यात आलेले आरक्षण कसे आहे ते आपण एकदा पाहूयात. अकोले तालुक्यातील जिल्हा परिषद गटातील आरक्षण: समशेरपूर सर्वसाधारण, देवठाण सर्वसाधारण महिला, धुमाळवाडी अनुसूचित जमाती महिला, राजूर इतर मागासवर्ग, पाडाणे इतर मागासवर्ग, कोतुळ सर्वसाधारण महिला. अकोले पंचायत समितीतील गणांचे आरक्षण कसे आहे ते एकदा पाहूयात. समशेरपूर गण सर्वसाधारण, खीरविरे गण सर्वसाधारण, देवठाण गण अनुसूचित जमाती महिला, गणोरे गण अनुसूचित जमाती महिला, धुमाळवाडी गण अनुसूचित जमाती, धामणगाव आवारी अनुसूचित जमाती महिला, राजूर गण अनुसूचित जाती, वारंघुशी गण सर्वसाधारण महिला, पाडाणे गण सर्वसाधारण महिला, शेलद गण सर्वसाधारण महिला, कोतुळ गण अनुसूचित जमाती, ब्राह्मणवाडा गण अनुसूचित जमाती. यंदा अकोले तालुक्याची बदललेली गणिते, दुसऱ्या व तिसऱ्या फळीतील नेत्यांच्या वाढलेल्या अपेक्षा आणि आमदार लहामटेंविरुद्ध पिचड भांगरे गटाला मिळालेला वेळ, हे सगळं पाहता यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत रंगत येणार आहे. अकोले पंचायत समितीवर सत्ता मिळवण्यासाठी आमदार लहामटेंना यश येईल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.